आपल्या हरिग्राम गावातील एक उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाज, त्यांची आज HPL मध्ये टीम खेळली होती, तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. रोहित घरत, आज तुमची टीम खेळली आणि कुठेतरी एक टीम बॅकफुटला गेली, कारण की हार पत्करावा लागला. काय सांगाल?
आम्ही जास्त मिस फिल्डिंग मुळे मॅचेस हारलो, पण काय नाही, गेल्या वर्षी आम्ही चॅम्पियन झालो. दरवर्षी आम्हीच काय जिंकायचा, यावेळी आम्ही दुसऱ्या पोरांना संधी दिली का तुम्ही जिंका, तुमचं पण नाव होते.
तर रोहित घरत, HPL मध्ये भरवण्याचं कारण म्हणजे काय सांगाल? HPL भरवण्याचा मूळ?
नवीन नवीन यंगस्टार पोरं आहेत, त्यांना कुठेतरी चान्स नाही भेटत, त्यांना HPL ठेवलं, त्याच्यामुळे त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म भेटला आहे की त्यांचे गेम त्यांनी परफॉर्मन्स करावा आणि कुठेतरी चांगला चान्स भेटेल त्यांना पुढे.
आणि रोहित घरत, आपल्या स्पर्धेला अनेक स्पॉन्सरशिप झालेले आहेत, त्या स्पॉन्सरशिप बद्दल काय सांगाल? अनेक एक खूप चांगल्या प्रकारे ट्रॉफ्या दिलेल्या आहेत, प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक, प्लस मॅन ऑफ the सिरीजसाठी एक कूलर पाहू शकतात एक दिलेली आहे, प्लस आपले बॉलर, बेस्ट बॉलर, फिल्डर, बॅट्समॅनसाठी पण दिले आहेत. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
स्पॉन्सर आहेत म्हणून ही स्पर्धा आहे. स्पॉन्सरांना मी धन्यवाद बोलतो की त्यांनी आम्हाला एक लास्ट एंडपर्यंत सपोर्ट केला आणि सगळ्या स्पॉन्सरांना मी thank you बोलतो की असंच आम्हाला सपोर्ट करा आणि पुढच्या वर्षी आम्ही याच्यापेक्षा चांगलं आयोजन करू.
आणि रोहित घरत, आज आपल्याला मैदान सुद्धा उपलब्ध म्हणजे करून दिलेलं आहे, त्या साहेबांबद्दल काय बोलाल?
त्यांचा पण मी धन्यवाद बोलतो. आणि खास पहिले जास्त तर आमची 40 प्लसची टीम आहे, 40+ मास्टर, त्यांनी हा मैदान बनवला आहे, त्यांचा पण धन्यवाद बोलतो. आणि आमचे नीरज म्हात्रे ते परवा मॅन इन फॉर्म दिसणार आहेत. आम्ही बघू त्यांच्या की ते कसे बॅटिंग करतात.
म्हणजे
पुऱ्या तर नाही सोडल्या, पण आता बघू किती इथं खऱ्या होतात त्या.
सपोर्ट करा फक्त तुम्ही, पाठीशी राहा. मोठा धमाका करू मंगळवारी आपण.
नाही, हे व्हाईट वॉश होणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आता येणारे उद्या परवा मंगळवारी सुद्धा आपल्या प्रसाद पाटील यांची टीम उतरणार आहे, तर प्रसाद पाटील साठी काय सांगाल तुम्ही?
काय नाही, तो त्याचा नॅचरल गेम खेळेल मला माहिती आहे आणि चांगला परफॉर्मन्स आणि त्यांनी परफॉर्मन्स करून जावं चॅम्पियन व्हावं माझी पण इच्छा आहे. लास्ट इयर सेमी फायनल हारला होता, पण यावर्षी चॅम्पियन झालं तर चांगलं होईल.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.